नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेले अनेक वसई विरार शहर महानगरपालिकेत होऊ घातलेल्या इलेक्शनच्या संदर्भात आपण प्रत्येक पक्षाच्या काही नेत्यांना भेटतो आहोत आणि आज आपल्याबरोबर आपल्या कार्यालयामध्ये प्रशांत कांबळे आहेत, जे वार्ड क्रमांक अठ्ठावन्न नालासोपारा पश्चिम ते उपाध्यक्ष आहेत. त्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत की पुढील जी निवडणूक येणार आहे या निवडणुकीमध्ये आपलं कशा पद्धतीने काम आहे आणि पक्षाने जर आपल्यावरती काही जबाबदारी दिली तर कशा पद्धतीने पालन करणार. का कांबळे साहेब, काय सांगाल की आपण बहुजन विकास आघाडीचं किती वर्ष काम करत आहेत आणि कोणाच्या मार्गदर्शनाने काम करत आहेत आणि आता काम कसं चाललं आहे?
नमस्कार होळम साहेब, प्रथम तुमचा प्रभात समाचारने जे मला इकडे बोलवलं त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार आहे. आणि मी गेले पंचवीस वर्ष आज बहुजन विकास आघाडीचं एकनिष्ठेने काम करत आहे आणि मी कधीच माझ्या पक्षासाठी दि दिवस रात्र बघितलेला नाही आहे आणि आम्ही कधीच बॅनरबाजी केलेली नाही आहे. जे काही केलं आहे ते लोकांना माहिती आहे आणि आम्ही काम करत यापुढेही राहणार आहे.
साहेब, वार्ड क्रमांक अठ्ठावन्नमध्ये अनेक असे मातबर म्हणजे नगरसेवक होऊन गेलेत. विजू राणे म्हणा आणि दिवेकर मॅडम म्हणा, निलिमाताई कांबळे म्हणा, नरेश जाधव समजा आणि संतोष वाळिंजकर पण, यांनी बरंचसं नालासोपारा वार्ड क्रमांक अठ्ठावन्नचा चांगल्या प्रकारचा बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून विकास केलेला आहे, चांगली कामं केलेली आहे.
दिवेकर होते मॅडम.
कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याबरोबर काम करत आहात, काय काय कामं केलीत आतापर्यंत?
छेडानगरचं बोललात तर पाण्याचा जो प्रॉब्लेम होता की अख्ख्या नालासोपारा वेस्टला पाणी भरलं तरी छेडानगरला हा लास्टला पाणी त्याचा निचरा व्हायचा. पण आत्ता काही पाच सात वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये मी आमचे मार्गदर्शक आप्पा हितेंद्र ठाकूर आप्पा, क्षितिजदादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याशी वारंवार भेट संपर्क करून आपले किशोर नाईक साहेब, हेमंत म्हात्रे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो नाल्याचं गटाराचं जे काम होतं ते आपण त्यांच्या पाठी लागून आमचे माननीय माजी नगरसेविका निलिमा कांबळे, विजू राणे, सुषमा दिवेकर यांच्या सतत पाठपुराव्याने तो मार्ग आम्ही मोकळा केलेला आहे. आज नव्वद टक्के तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
साहेब, काय सांगाल की मला वाटतं जानेवारी पंधरापर्यंत महानगरपालिकेचं इलेक्शन लागणारच आणि ह्या इलेक्शनमध्ये बहुजन विकास आघाडीने ही आज सत्तेपासून बाहेर आहे, म्हणजे प्रशासन आलेलं आहे आणि अनेक बोंबाबोंब लोक करत असतात जे आता सत्तेत आहेत ते, की बाबा रे बहुजन विकास आघाडी काम करत नाही, काम करत नाही.
नक्की
कसं काम चाललं आहे तुम्ही?
बहुजन विकास आघाडी हा पक्ष एक पक्ष नसून एक आपलं घर आहे, एक कुटुंब आहे. आप्पांकडे आणि दादांकडे कॉलेजमध्ये कधीही कोणताही माणूस कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याच्यासाठी चोवीस तास ते दार उघडं असतं आणि लोकांच्या तिथे समस्या पूर्ण होतात. हे लोकांचा गैरसमज आहे आतापर्यंत की तिकडे जाऊन आपली कामं होत नाहीत, पण जे आम्ही जातो, लोक जातात, त्यांना खरंच माहिती आहे की आप्पा आणि दादा हे प्रत्येक प्रश्नाचं त्यांच्याकडे उत्तर असतं आणि त्याचा तो मार्ग प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. हे आम्ही स्वतः प्रत्यक्ष पंचवीस वर्षात डोळ्यासमोर बघितलेलं आहे आणि पक्षाने आम्हाला खूप काही सा गोष्टी दिल्या. आज पक्षामुळे आम्ही आहोत.
नक्कीच नालासोपारा वेस्टला पक्षामुळे तुम्ही आहोत असं बोलतात.
हा
जर पक्षाने येणारा निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या सर्व नवतरुणांना संधी देण्याचा दृष्टिकोन दिसतो आहे, पक्षाने तु तुम्हाला पण इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखतीसाठी बोलवलं तर तुम्ही काय तयार असाल?
हा नक्की. पक्षाने जेव्हा जेव्हा पक्ष आम्हाला सांगेल तेव्हा तेव्हा आम्ही तयार आहे. आम्ही चोवीस तास पक्षासाठीच काम करत राहिलो आहे आणि करत राहणार आहे. यापुढे आम्हाला सगळ्यांना घेऊन चालायचं आहे. जनतेचा जो प्रॉब्लेम आहे, आज प्रशासकीय लागवड आहे, पण त्या प्रशासकीय लागवडमध्ये काही कामच नाही होत. जी आमच्या एक सामान्य कार्यकर्त्याच्या फोनवरती कामं व्हायची, की गटाराची कामं असो, गटाराचं झाकण असो, की रस्त्याचे खड्डे असो, हे आमच्या एका फोनवरती व्हायचं, पण ते आज कुठे दिसत नाही ते चित्र.
काय त्याचं कारण काय?
त्याचं कारण असं आहे की प्रशासकीय लागवड असल्यामुळे, आणि तुम्ही बघतात आहे की भाजप सरकार आल्यापासून काय किती दिवे लावलेत हे लोकांना माहिती आहे.
म्हणजे असं म्हणायचं की तुम्हाला भाजप काम करत नाही असं?
नाहीच करत आहेत, त्या लोकांना माहिती आहे. ह्याच्या पुढे लोक विचार करतील आणि त्याचा तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत रिझल्ट लागेल. आणि आमचा नगरसेवक, आमचा महापौर हे शंभर टक्के असतात.
वाहतुकीचे पण बरेचसे आता समस्या वेस्टला व्हायला लागले आहेत, म्हणजे वाहनं वाढली आहेत म्हणून, काय सांगाल त्याविषयी?
वाहतूक बघा, आज आपल्याकडे तेव्हा आपल्याकडे लोकसंख्या कमी होती, आज आपल्याकडे लोकसंख्या वीस पंचवीस लाखाच्या वरती गेलेली आहे आणि प्रत्येक घरात बघितलं तर दोन गाड्या आहेत. त्याच्यामुळे ती वाहतूक कोंडीत होणं, आता रस्त्याचं होतं, ब्रिजचं काम होतं, हे दादानी आणि आप्पांनी केलेलं आहे. त्यांच्या याच्यामध्ये आमदारकीमध्ये त्यांनी ते पास करून घेतलेलं आहे,
नक्की
हे लोकांना पण माहिती आहे. आणि आज कसं आहे की त्यांनी केलेलं आहे आणि श्रेय दुसरंच कोणतरी घेत आहे.
नक्की तुम्हाला असं म्हणायचं आहे श्रेय दुसरं कोणतरी घेतो आहे.
हां, नक्कीच घेत आहे ना, कारण आम्ही बघितलेलं, आम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे. मागे फिफ्टी एटमध्ये जे आपलं यश कीर्ती शाळा आहे तिथे गटाराचं काम होतं.
पासून गटाराचं काम, भूमिपूजन झालं.
स्वतः मी, आमचे माजी नगरसेविका निलिमा कांबळे, आणि बरेच आमचे कार्यकर्ते सोबत होतो. आम्ही दादाची दोनदा पाठपुरावा करून त्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत आणि त्याचं श्रेय आता तिकडे तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बघितलंच आहे.
येणाऱ्या इलेक्शनमध्ये प्रचंड बहुमताने बहुजन विकास आघाडीचे निवडून येण्यासाठी आप आपण काय आवाहन कराल?
शंभर टक्के लोकांना माहिती पडलेलं आहे की आम्ही काय चुका केल्या आहेत आणि त्या चुका कशा सुधारायच्या आहेत ते त्या निवडणुकीत लोकांना त्याचा रिझल्ट लोकच सांगतील. आणि आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की आमचे आप्पा लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि क्षितिजदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येत्या निवडणुकीत एकशे पंधराचे पंधरा नगरसेवक निवडून येणार आणि आमचाच महापौर असणार. एवढं मी तुम्हाला तुमच्या चॅनलमार्फत काही देतो.
तुमच्या समोर आता तुम्ही बोलले अनेक गटारा बिटाराचे, आता काय मोठी कामं अशी समोर आहेत की महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ते प्रचाराला घेऊन जाल असं?
आता बघा, डेव्हलपमेंट आपल्याकडे होत चाललं आहे, त्याच्याने प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये डेव्हलपमेंट आहे आणि त्याच्यात ते रस्त्याचे काय अवस्था आहे हे तुम्हाला सांगण्यापत आम्ही ते एवढं नाही आहे. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघतात आहेत की रस्ते काय झालेले आहेत. तो पॅच वर्क केलेला आहे, त्याचं पॅच वर्क पण बघितलात तर तो कसा केलेला आहे ते तुम्ही पण बघितलेला असाल. पहिले गणपतीच्या आधी आपले पॅच वर्क असायचे, पूर्ण व्हायचं, आता कुठे झालेत ते?
पक्षाने ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला संधी दिली तर वार्ड क्रमांक अठ्ठावन्न या पूर्ण संमेळपाडा वगैरे ते पूर्ण या प्रभागामध्ये काय लोकांना तुम्ही सांगाल? तुमचा चेहरा एक नवीन.
बघा, लोकांना सांगण्यापेक्षा ना लोक आजकाल सक्षम आहेत सगळे आणि सुदृढ आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना सांगायची गरज नाही. आपण कामातून आपलं हे दाखवायचं, आपल्याला बॅनरबाजी नाही करायचं आहे की आम्हाला आम्ही ह्या पक्षात पक्षाची ओळख तर आम्हाला लोक सगळे ओळखतात. जो छेडानगरच नाही, आम्ही आता पंचवीस वर्ष झाली म्हणजे आम्हाला सगळ्या पक्षातले परत लोक, सगळ्या एरियातले लोक आम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतात, त्याच्यामुळे आम्हाला सांगायची गरज नाही आहे. आम्ही आमच्या कामातून दाखवतो. आणि बहुजन विकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता लहानातला लहान असो, मोठ्यातला मोठा असो, तो चोवीस तास लोकांच्या संपर्कातच असतो.
नक्कीच तुम्हाला इच्छा आहे का नगरसेवक व्हावं असं?
डेफिनेटली प्रत्येकाला असतेच इच्छा, संधी दिली तर आपण त्याचं सोनं करूच.
नक्कीच. आपल्याबरोबर प्रशांत कांबळे होते, ते बोलले की ह्या इलेक्शनमध्ये पक्षाने जर संधी दिली तर त्याचं आपण नक्कीच सोनं करू आणि बहुजन विकास आघाडीचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येऊन येणारा महापौर हा बहुजन विकास आघाडीचा असेल आणि बहुजन विकास आघाडीच्या वतीने युवा आमदार आमचे जे आहेत सतीश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या कर्तृत्वाने आतापर्यंत केलेल्या कामाचं स्वरूप आणि आमचे इथले हेमंत बंधू असावेत, किशोर नाईक असावे, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारचं आम्ही काम नक्कीच करू आणि येणारे इलेक्शन हे आम्ही जिंकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.